तुम्ही जर तरुणांच्या हाताला काम दिलं तर त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत राहू, शरद पवार यांचा महारोजगार मेळाव्यात सरकारला शब्द. बारामती, दोन मार्च दोन हजार चोवीस. राज्य सरकारने बारामतीत महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या महामेळाव्याला माजी केंद्रीय मंत्री शरद पवार उपस्थित आहेत. शरद पवार यांनी यावेळी राज्य सरकारच्या पाठी खंबीरपणे उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तुम्ही जर तरुणांच्या हाताला काम दिलं तर आम्ही तुमच्यासोबत राहू ही खात्री मी तुम्हाला देतो, असं शरद पवार यांनी सांगितलेलं आहे. बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार बोलत होते. रोजगारासाठी सरकार पावलं टाकतं ही चांगली गोष्ट आहे. राजकारण एका बाजूला असतं, मुलांच्या हाताला काम देण्यासाठी तुम्ही जे जे कराल त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत राहू, एवढी खात्री मी तुम्हाला देतो, असं शरद पवार म्हणालेले आहेत. यावेळी शरद पवार यांनी विद्या प्रतिष्ठानच्या विविध संस्थांची माहिती दिली. तसेच विद्या प्रतिष्ठानमधून कोणतं शिक्षण दिलं जातं, किती विद्यार्थ्यांना रोजगार मिळतो, कोणत्या कोणत्या कंपन्या या विद्यार्थ्यांची मुलाखत घेतात याची माहितीही शरद पवार यांनी दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.